स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांच्या टी आर पी रिपोर्टमध्ये यावेळी खूप मोठा बदल पाहायला मिळाला आहे. बऱ्याच मालिकांच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. नेहमीप्रमाणे नंबर वन वरती असलेली ठरलं तर मग मालिका या मालिकेच्या रेटिंगमध्ये चार पॉईंटने घसरण झालेली पाहायला मिळाली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणती मालिका बनली आहे नंबर वन तर कोणती मालिका झाली आहे टॉप फाईव्ह मधून बाहेर. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप टेन मालिकांचे या आठवड्याचे सविस्तर टी आर पी रिपोर्ट. तर नंबर दहा वरती आहे अबोली ही मालिका. या मालिकेचा शेवटचा भाग पंचवीस ऑक्टोबर रोजी प्रदर्शित झाला आहे. या मालिकेने आता प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. अबोली या मालिकेला मिळालेला आहे दोन पॉईंट पाचचा टी आर पी. तर नंबर नऊ वरती आहे साधी माणसं ही मालिका दोन पॉईंट आठच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पी रेटिंगमध्ये एक पॉईंटने वाढ झालेली पाहायला मिळाली आहे. तर नंबर आठ वरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका तीन पॉईंट आठच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या टी आर पी रेटिंगमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. मागील आठवड्यात देखील ही मालिका तीन पॉईंट आठच्या रेटिंगवरतीच होती. तर नंबर सात वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका चार पॉईंट एकच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये एक पॉईंटने वाढ झालेली आहे. पार्थ देशमुखचा हॉस्पिटलचा सीन यामुळे या मालिकेच्या टी आर पीमध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ झालेली आहे. तर नंबर सहा वरती आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका चार पॉईंट दोनच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पीमध्ये देखील कोणताही बदल झालेला नाहीये. मागील आठवड्यातही या मालिकेचा टी आर पी सेमच होता. तू ही रे माझा मितवा ही मालिका सत्तावीस ऑक्टोबर पासून रात्री आठ वाजता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे या मालिकेच्या टी आर पी रेटिंगमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिका. नंबर पाच वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका चार पॉईंट दोनच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पीमध्ये एका पॉईंटने घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर चार वरती आहे नवी मालिका नशीबवान. या मालिकेच्या टी आर पी रेटिंगमध्ये देखील कोणताही बदल झालेला नाहीये. ही मालिका मागील आठवड्यात देखील चार पॉईंट चारच्या रेटिंगवरती होती आणि याही आठवड्यात चार पॉईंट चारच्या रेटिंगवरती आहे. तर नंबर तीन वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका चार पॉईंट पाचच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पी रेटिंगमध्ये दोन पॉईंटने घसरण पाहायला मिळाली आहे. ही मालिका आता सत्तावीस ऑक्टोबर पासून रात्री अकरा वाजता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे या मालिकेच्या टी आर पीमध्ये आणखीन किती घसरण होते हे पाहायला मिळणार आहे.
तर नंबर दोन वरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका चार पॉईंट सातच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पीमध्ये देखील एक पॉईंटने घसरण पाहायला मिळाली आहे. तर नेहमीप्रमाणेच नंबर वन मालिका बनली आहे ठरलं तर मग. मात्र या मालिकेच्या टी आर पी रेटिंगमध्ये तब्बल चार पॉईंटने मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. मालिकेला मिळालेला आहे पाच पॉईंट तीनचा टी आर पी. ठरलं तर मग या मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती, मात्र यावेळी या मालिकेच्या टी आर पीमध्ये घसरण पाहायला मिळाली आहे. तर हा होता या आठवड्याचा स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेचा टी आर पी रिपोर्ट. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. टी आर पी चार्टमध्ये पुढच्या आठवड्यात याहून जास्त मालिकांची टी आर पी कमी होणार की वाढणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. कोण जिंकणार प्रेक्षकांची मनं आणि नंबर वनचा किताब हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये Zee Marathi T R P report अशी कमेंट करा आणि आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा.